Nagpur जिल्ह्यातील तालुका कुही आंबोरा येथील देवकाबाई भास्कर भोंगाडे यांच्या मालकी शेतीमधून मुरुम जबरन काढून नेण्यात येत आहे. तक्रार केली असता यापुढे काढण्यात येणार नाही असे स्वीकारण्यात आले. तक्रार केली असून सुद्धा तक्रारीनंतर परत मुरुम काढण्यास सुरुवात ठेकेदार मोरेश्वर धोबले करीत आहेत. तसेच लाभ क्षेत्रामधील श्रीमती अनुशया हरिभाऊ फटिंग यांच्या मालकी खेतीमधून रोड कोणतीही परमिशन न घेता जबराईने बनविण्यात येत आहे. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, nagpur.
Devkabai भास्कररावजी भोंगाडे, आंबोरा खुर्द. ही शेती माझ्या मुलाच्या डॉक्टरच्या नावी आहे आणि ती त्यांची पालन करते म्हणून आई म्हणून मी आहे. लहानपणी असतानाच त्यांच्या नावी शेती केली.
हा, तर आता काय झालं नेमकं काकू?
आता त्या लोकांनी माती काढली शेतामध्ये.
कोणत्या लोकांनी?
हे रोड त्याचे लोक, ढोबळे ठेकेदार.
ढोबळे ठेकेदार.
ढोबळे ठेकेदारीने काय केलं तुमचं?
शेतातली माती नेली, मुरुम काढला.
मुरुम काढ.
केव्हापासून काढलं हे?
आज सकाळपासून.
आज सकाळपासून.
तुम्ही
आणि 8 दिवसाच्या अगोदर सुद्धा नाही, एकदा 15 दिवसाच्या आधी एकदा त्यांना सांगितलं.
नाही, 15 दिवसाच्या आधी एकदा काढलं. 15 दिवसाच्या आधी एकदा काढली. आणि आजची तारीख किती आहे? आज 6 7
तीन आहे, तीन.
नाही हो, आजची 3 तारीख, 3 मे. आज सकाळपासून चालू केली 3 मेला.
तर हे शेती तुमची मालकी हक्काची आहे का?
हो.
हो, आमची मालकी हक्का स्वतःची आहे.
मग यांना कोणी परमिशन दिलं आहे काढासाठी?
कोणी आम्ही दिली नाही.
मग हे कसे काय काढून राहिले?
जबरदस्ती.
ते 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 जबरदस्तीने आम्हाला न माहीत करता ते नेत आहेत.
तुम्हाला हे शेती आता लाभ क्षेत्रामध्ये आहे की याच्यामध्ये आहे, बुडी क्षेत्रामध्ये?
बुडी क्षेत्रात.
बुडी क्षेत्रात शेती असली तरी पण ते 30 वर्ष झाले धरणाला, तरी शेती बुडलेली नाही.
हां,
अनाज होत होतं, दोन्ही फसला याच्या होतात, दोन्ही फसला या शेतीमध्ये होतात. आम्हाला योग्य तो मोबदला आम्हाला शेतीचा मिळाला नाही. आमची केस टाकण्याची तयारी आहे. 15 दिवसाआधी आम्ही सांगितलं होतं ठेकेदारांनी मुरमाची गाडी आणि पोकलँड लावले असता मी त्याच्या फोटोसुद्धा काढल्या. त्यांना सांगितलं की आम्हाला शेतीची केस टाकायची आहे, योग्य मोबदला मिळाला नाही तरी त्यांनी खनन न करावे हे विनंती केली. ठेकेदारांनी सुद्धा त्यांनी मान्य केले. ते म्हणाले मला चुपचाप राह, मी तुला पैसे देतो, 1 लाख 2 लाख रुपये असे देतो म्हणून चुपचाप राह. मी त्याला नाकारलं की पैसे मला नको. आम्हाला त्यांनी जे शेती आहे त्यांनी आम्हाला पालवलं, आमचं पालनपोषण केलं आणि आम्ही आता त्याच्या शेतीच्या भरोश्यावर आम्ही अन्न खात आहोत आणि आम्ही त्याची शेती वाहत आहोत.
तर आता काय म्हणणं आहे तुमचंवालं?
आता शेतीवर त्या गाड्या मशीन पोकल्यान त्याची अंदर झाली पाहिजे ना. कोणत्याही कास्तकाराची ज्या कास्तकाराची शेती बुडीत आहे, परंतु पाणी शिरत नाही, बुडत नाही. कोणत्याही कास्तकाराची शेती खणू नये. रोडाला आमचा अटकावा नाही. त्यांनी कुठेही रोड करण्यात यावे, कुठूनही आणावे त्यांना मटेरियल.
म्हणजे तुमच्या शेतीमधून त्यांनी मुरुम न्यायला नाही पाहिजे.
हां, न्यावे नाही. हां.
बरं, तर आता या माध्यमातून आणखी काय सांगाल? याच्यामध्ये कोणते वरिष्ठ अधिकारी असू शकतात?
वरिष्ठ तहसीलदार, गावचा सरपंच, तहसीलदार, पटवारी,
कोतवाल, कोतवाल.
पोलीस पाटील या सर्वांचा हात आहे. तसेच कोणीही कोणाची शेती रोडकाम झाल्यामुळे कोणी कोणाची शेती खोदलेली नाही. त्यांनी बुडीत जे पाण्याखालची शेती होती तेच शेतीतला माल काढला, परंतु आमच्या शेतीमध्ये शेती ही त्यांनी खोदून राहिली का.
काय शेती क्रमांक काय काय आहे तुमच्यावाला?
351 असा काही शेती क्रमांक ॲक्च्युली मला माहीत नाही.
लिहून का नाही ठेवलं मोबाईलमध्ये?
351, 352.
बरं, आता मोबदला तुम्हाला मिळून अंदाजे किती दिवस झाले?
30 मोबदला मिळून 30 वर्ष झाले शेतीला, परंतु अजूनही आमची शेती पाण्याखाली.
तर त्यावेळेस तुम्हाला पाहिजे अशी किंमत मिळाली का शेतीची?
शेतीची पाहिजे अशी किंमत मिळाली नाही.
6,000चा भाव दिला, फक्त 6,000.
या शेतीच्या भरोशावर आमचा भाऊ डॉक्टर बनलेला आहे आणि तो लोकांची सेवा करतो आणि ती आमची
आता मुख्य उद्देश काय आहे तुमचावाला, म्हणणं काय आहे तुम्ही?
हा, या शेतीच्या भरोशावर आमचा पोट भरते, त्याचा पोट भरते, गावातल्या मजूरदाराचा सुद्धा पोट भरते.
जागा श्रीमती अनुषाबाई हरिभाऊ फटिंग यांना मी दिलेली आहे बक्षीसपत्र. यांनी दोन 2 एकर 10 डिसमिल दिली आहे. त्याच्यापैकी 1 एकर बुडी क्षेत्रात गेले आहे, 41 आर शिल्लक आहे. आम्हाला कोणतीही गोष्ट विचारपूस न करता यांनी तोडफोड केलेली आहे.
कोणी केली आहे?
ठेकेदाराने.
ठेकेदाराचं नाव?
ढोबळे.
ढोबळे ठेकेदार आहे.
हा.
ढोबळे ठेकेदारांनी तुम्हाला न विचारताना तुमच्या म्हणजे आतव यांचे ज्या मालकी हक्काची जे शेती आहे यांच्यातून जबरदस्ती रोड बनवला, तुम्हाला कोणतंही पत्र नाही दिला, कोणती माहिती न देताना.
हा. हा हा नाही, काही नाही, काही नाही, माहिती नाही. आणि VIDCचा इंजिनियर पाटील.
VIDCच्या इंजिनियर पाटील.
हां, पाटील.
अच्छा, तर आता काय मागणी करताय तुम्ही?
आम्हाला आमच्या जमिनीचा, उर्वरित जमिनीचा मोबदला मिळाल्याशिवाय आम्ही काम करू देणार नाही.
ठीक आहे, thank you sir.
पैसे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.